मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच C24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. किनवट तालुक्यातील उमरी बाजार इथे धरती आबा जनभागीदारी अभियानाअंतर्गत मार्गदर्शन शिबिर संपन्न झालं आहे. देवेंद्र तिवारी यांच्या अध्यक्षतेखाली हे शिबिर घेण्यात आलं. या कार्यक्रमासाठी किनवट पंचायत समितीचे विस्तार अधिकारी वसंत वाघमारे, ॲडव्होकेट नैतिक नाईक यांची उपस्थिती होती. तसेच उमरी बाजार ग्रामपंचायतचे ग्रामसेवक पांचाळ आणि तलाठी पेंदोर मॅडम, बोधेसर ग्रामसेवक DA Chavan Lende ग्रामसेवक, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक आडेसर, आरोग्य विभागाचे मुंडे मॅडम तसेच कर्मचारी वर्ग यांच्यासह गावामधील अरुण मडावी, गजानन जाधव, जीवन कांबळे, महिला नागरिक आणि असंख्य जण या शिबिरासाठी उपस्थित होते. धरती आबा जनभागीदारी अभियान हे भारत सरकारचे एक महत्त्वाचा उपक्रम आहे आणि ज्याचा उद्देश जनजातीय समुदायांचे सशक्तीकरण आणि त्यांचा सर्वांगीण विकास करणं आहे. यावेळी विविध योजनांचा लाभ मिळणाऱ्या इतर विभागांच्या योजनांमधील प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आलं. अधिकाऱ्यांनी शिबिरामध्ये उपस्थित आदिवासी बांधवांशी संवाद साधत शासकीय योजनांची माहिती दिली आणि आवश्यक मार्गदर्शन देखील केले. हे अभियान 15 ते 30 जून या कालावधीमध्ये राबवलं जाणार आहे. धरती आबा जनभागीदारी अभियान याचा लाभ सर्वांनीच घ्यावा असे पंचायत समितीचे विस्तार अधिकारी वसंत वाघमारे यांनी सर्वांना आवाहन केले.
आज उमरी बाजार या ठिकाणी प्रधानमंत्री आबा जनजागृती उत्कर्ष अभियान हे शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. या शिबिराची सुरुवात सर्वप्रथम आपल्या तालुक्यामध्ये जव्हारला या ठिकाणी आपल्या तालुक्याचे सहाय्यक जिल्हाधिकारी आदरणीय जेनित चंद्रा दोनतुल्ला साहेब यांच्या उपस्थितीमध्ये सुरुवात जव्हारला या गावापासून सुरुवात झालेली आहे आणि हा कार्यक्रम 15 जून ते 30 जून असा हा कालावधीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमामध्ये साधारणतः आपल्या तालुक्यामधले 128 गावं आणि माहूर तालुक्यामधली 4 गावं असा हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आणि या कार्यक्रमाचा मूळ उद्देश असा आहे की जी आदिवासी समाज आहेत, जे आदिवासी बहुल तालुक्यामधली जी गावं आहेत आणि या बांधवांपर्यंत शासनाच्या योजना विकास अजूनही पोहोचलेला नाही आणि हे विकासाची गंगोत्री विकास हा शासनाचा त्या आदिवासी बांधवांपर्यंत जावा. त्याच्यामध्ये मग एखाद्या बांधवांकडे आधार कार्ड नसेल, त्यांचं रेशन कार्ड नसेल, एखाद्या बांधवांकडे आयुष्यमान भारत कार्ड नसेल, एखाद्या बांधवांकडे जर कुठला मोठा आजार असेल तर त्या आजाराबद्दल त्यांना मोफत त्यांचं रोग निदान व्हावं अशा प्रकारचं हे कॅम्प या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि ही कॅम्प आपले 15 तारखेपासून 30 तारखेपर्यंत आपल्या तालुक्यामध्ये राहणार आहेत. या माध्यमातून मी आदिवासी बांधवांना मग त्याच्यामध्ये आंध, गोंड, भील, जे प्रधान, कोलाम ही जमातीची जे बांधव आहेत या सगळ्यांनी जे त्यांच्याकडे नाही त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि एकाच ठिकाणी हे सगळे प्रमाणपत्र एकाच दिवशी मिळावेत या उद्देशाने शासन आपल्या दारी हा शासनाचा उपक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि तो सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी शासनाच्या वतीनं विनंती करणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उमरी बाजारचे सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी व त्यांचे सर्व सहकारी यांनी फार अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांना मी या ठिकाणी शासनाच्या वतीनं धन्यवाद देतो. त्याचबरोबर
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.